काही दिवसांपूर्वीच महायुती सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार पार पडला. या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये कोल्हापूरच्या दोन आमदारांची कॅबिनेट मंत्रिपदी वर्णी लागली आहे. यामध्ये कागलमध्ये सहाव्यांदा निवडून आलेले हसन मुश्रीफ यांनी पुन्हा एकदा मंत्रिपदाची शपथ घेतली, तर पहिल्यांदाच राधानगरी मतदारसंघातील सलग 3 वेळा निवडून आलेले प्रकाश रावजी आबिटकर यांच्या गळ्यामध्ये मंत्रिपदाची माळ पडली आहे. आज करवीर नगरीत दोन्ही मंत्र्यांचं भव्य असं स्वागत करण्यात आलं. महाराणी ताराबाई यांच्या पुतळ्यापासून या रॅलीमध्ये 500हून अधिक मोटरसायकली, ढोल ताशे, त्याचबरोबर मोठ्या संख्येनं हातामध्ये झेंडे तसेच अनेक फलक घेऊन कार्यकर्ते मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते. कोल्हापूर प्रतिनिधी सलमान जमादार.
झालेल्या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये कोल्हापूर जिल्ह्याच्या वाट्याला दोन मंत्रिपद आलेले आहेत. यामध्ये कागलचे सहाव्या निवडून आलेले आमदार हसन मुश्रीफ यांना एक मंत्रिपदाची संधी पुन्हा एकदा देण्यात आलेली आहे. तर यावेळी पहिल्यांदाच राधानगरी मतदारसंघातील प्रकाश आबिटकर यांना पहिल्यांदाच मंत्रिपदाची शपथ घेण्याची संधी मिळाली आहे. तर दोन्ही मंत्री आपल्यासोबत आहेत, नेमकं त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. आपण पाहू शकता की करवीर नगरीमध्ये त्यांचं स्वागत झालेलं आहे. त्यांचं स्वागत झालेलं पाहू शकता की मोठी कार्यकर्ते गर्दी या ठिकाणी पाहायला मिळत आहे. साहेब, पुन्हा एकदा मंत्रिपदाची शपथ तुम्ही घेतलेली आहे, तर नेमकं काय सांगाल, आज करवीरमध्ये जंगी स्वागत होत आहे आपलं?
आज आम्ही महायुतीच्या सरकारमध्ये दोन मंत्री कॅबिनेट पदाचे झालेलो आहोत. त्याच्यावर चंद्रकांत दादा पाटील असे तीन मंत्र्यांची जबाबदारी कोल्हापूर जिल्ह्यातल्या सुपुत्रावर आलेली आहे. त्यामुळे कोल्हापूर जिल्ह्याचे जे प्रलंबित प्रश्न असतील ते निश्चितपणाने मार्गी लागतील.
कागलच्या जनतेने पुन्हा या सहाव्यांदा आपल्याला या ठिकाणी निवडून दिलेलं आहे, तर नेमकं पुढचं विजन काय असेल?
मला 6 वेळा सलग कागल मतदारसंघातील मतदारांनी प्रचंड मतांनी निवडून दिलेला आहे. मी त्यांचा मनपूर्वक आभारी आहे आणि मला वाटते गेल्या 30 वर्षामध्ये ही जबाबदारी त्यांनी दिलेली आहे. त्यांचे जे प्रश्न, त्यांच्या ज्या आशा आणि आकांक्षा आहेत ते पूर्ण करण्याचा मी प्रामाणिकपणाने प्रयत्न करेन.
गेल्या आपल्या आरोग्य शिक्षण मंत्री हे खातं देण्यात आलं होतं, यावेळी कोणतं खातं मिळेल असं शंका आणि कोणती खातं आपल्याला आवडेल घ्यायला?
आता ह्याच्यामध्ये आमचे नेते अजितदादा पवार, एकनाथ शिंदेसाहेब आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे तिघं बसून जे निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल.
यावेळी राधानगरीतून पहिल्यांदाच मंत्रिपदाचे माग आत पडलेले प्रकाश आबिटकर साहेब आपल्यासोबत आहेत. साहेब, पहिल्यांदा राधानगरीला मंत्रिपद मिळाले, काय सांगाल?
निश्चितपणानं राधानगरीला मतदारसंघाला या महायुतीच्या सरकारमध्ये पहिल्यांदा मंत्रिपद मिळालं. मी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचं मनापासून आभार मानेन की त्यांनी आम्हाला या ठिकाणी राधानगरी मतदारसंघाला ही संधी दिली. या संधीचं सोनं करून मतदारसंघाचं, त्याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्याचं आणि महाराष्ट्राच्या जनतेच्या हितासाठी जितकं चांगलं काम करता येईल तेवढं करण्याचा निश्चितपणाने निर्धार आम्ही करू.
राधानगरी जनतेने तिसऱ्यांदा तुम्हाला आमदार म्हणून पाठवलं आहे, तर महाराष्ट्र लक्ष तुमच्याकडे आहे, नेमकं काय विजन घेऊन तुम्ही जनतेसमोर जाणार आहात?
महाराष्ट्रामध्ये माझा मतदारसंघ सर्वोत्कृष्ट मी करणार अशा पद्धतीचा शब्द जो मी माझ्या मतदारसंघातल्या जनतेला मी दिला आहे आणि त्याप्रमाणे अतिशय चांगल्या पद्धतीनं रचनात्मक विकास काम करण्यासाठी निश्चितपणानं जो माझ्याकडे आराखडा आहे त्या आराखड्याप्रमाणे पुढच्या 5 वर्षांमध्ये काम करतो.
पहिल्यांदा मंत्री झाला तर पहिल्यांदा कोणतं मंत्रिपद घ्यायला तुम्हाला आवडेल?
मला आवडणं महत्त्वाचं नाही, नेत्यांचा आदेश महत्त्वाचा आहे आणि मला असं वाटतं की नेते निश्चितपणानं जी देतील ती भूमिका आणि ते देतील ते खातं आपण घेऊ. शेवटी आपला उद्देश आहे तो विकास करणं, काम करणं, जनतेच्या हितासाठी काम करणं. त्यामुळे निश्चितपणानं खातं महत्त्वाचं नाही, काम महत्त्वाचं आहे आणि ते काम करण्यासाठी आपण निश्चितपणानं भविष्यकाळामध्ये खूप चांगल्या पद्धतीने नियोजन करून पुढे जाऊ.
एकंदर पाहिलं तर भविष्यकाळामध्ये आपण चांगलं काम या महाराष्ट्र जनतेसाठी करू. जिल्ह्याने आपल्याला जे मंत्रिपद दिले त्यासाठी आपण चांगल्या प्रकारे या जनतेसाठी काम करू असा विश्वास यावेळी दोन्ही मंत्र्यांनी आपल्यासमोर दाखवला आहे. न्यूज मराठीसाठी सलमान जमादार, कोल्हापूर.
पंचगंगा नदीचं प्रदूषण दिवसेंदिवस वाढत चाललंय. याची दखल घेत आमदार राजेश क्षीरसागर यांच्या आदेशानुसार शिवसेना युवा सेनेच्या वतीनं पंचगंगा नदीची स्वच्छता आज करण्यात आली आहे. यावेळी बोलताना युवा सेनेच्या नम्रता भोसले यांनी पंचगंगा ही आपली आई असून त्या नदीला स्वच्छ ठेवणं ही आपली जबाबदारी आहे. प्रत्येकाने महिन्यातील एक दिवस नदी स्वच्छ करण्यासाठी द्यावा असे आवाहन त्यांनी यावेळी जनतेला केले. कोल्हापूर प्रतिनिधी सलमान जमादार.
जय महाराष्ट्र. मी नम्रता भोसले, शिवसेना युवासेना शहर प्रमुख, कोल्हापूर. काल सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, ज्याच्यामध्ये आपल्या पंचगंगेचं नदीचं प्रदूषण जे व्हायला लागलं ते दाखवलं होतं. त्या व्हिडिओची दखल घेत आम्हाला राजेशदादा क्षीरसागर साहेब यांनी दिलेल्या आदेशानुसार महानगरपालिकेच्या लोकांशी आम्ही बोलून घेतलं आणि तत्काळ त्या अधिकाऱ्यांनी आम्हाला आपण स्वच्छता करून घेऊयात असं सांगितलं. त्याच अनुषंगाने आज सकाळी 6:30 वाजल्यापासून आम्ही पंचगंगा घाट आणि परिसर स्वच्छ करायचं काम करत आहोत. घाटाचं स्वच्छता पूर्ण ऑलमोस्ट झालेली आहे. नदीमध्ये जो गाळ मिक्स झालेला आहे तो आम्ही काढायचा प्रयत्न करतोय. हे एका दिवसात होणारं काम नाही आहे, त्याच्यामुळं शिवसेना युवासेना म्हणून मी लोकांना आवाहन करते की आपण महिन्यातला एक दिवस आपल्या नदीसाठी, आपल्या आईसाठी, आपल्या पंचगंगेसाठी देऊया आणि स्वच्छता मोहीम राबवून आपलं जे ऐतिहासिक वास्तू आहे, आपली जी पंचगंगा नदी आहे त्याचं पावित्र्य राखण्याचं काम करूया. धन्यवाद.
यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड तालुक्यातील तरोडा फाटा ते तरोडा रोडचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे होत आहे. जेसीबीच्या सहाय्याने गिट्टी अंथरून लेबरने काम केलं जात नाहीये. कोणतेही कर्मचारी अधिकारी रोडचे काम पाहणी करण्यासाठी येत नाहीयेत. ग्रामीण भागातील प्रधानमंत्री सडक योजनेमधून हे काम सुरू असून अत्यंत निष्काळजीपणा दिसून येतोय. यवतमाळ प्रतिनिधी संतोष आडे.
हे तरोडा फाटा ते मुळावा फाटा रस्त्याचं काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं चालू आहे आणि या रस्त्यावर यंत्राच्या सहाय्यानं, JCBच्या सहाय्यानं गिट्टी ही पखरवली जाते. अशी गिट्टी पखरवणे आणि रस्ता करणे कुठल्याही इंजिनियरच्या आणि इतिहासामध्ये सुद्धा नाही. ही लोकांनी व्यवस्थित टाकली पाहिजे तर रस्ता व्यवस्थित होणार आहे. आणि इकडे येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना अतोनात त्रास होत आहे. तरी या निकृष्ट दर्जाच्या होणाऱ्या कामावर प्रशासनाने तात्काळ दखल घेऊन या काम करणाऱ्या ठेकेदारावर कार्यवाही करायला पाहिजे आणि चांगल्या पद्धतीचे रस्ते झाले पाहिजे. News Marathi 24x7 Umarkhed. बंद करा.
कोल्हापुरामध्ये इंस्टाग्रामवर लाईव्ह येत एका तरुणानं आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. 21 वर्षीय तरुणानं पंचगंगा नदीमध्ये उडी घेत आत्महत्या केली आहे. कोल्हापुरातील राजोपाध्याय नगर येथे राहणारा हर्षवर्धन सुतार या युवकानं दुपारच्या सुमारास मित्रांसोबत इंस्टाग्रामवर लाईव्ह येत छत्रपती शिवाजी पुलावरून उडी घेत आपले जीवन संपवले. त्याच्या आत्महत्यामागचं कारण अजूनही स्पष्ट झालेलं नाहीये. मात्र घटनास्थळी पोलीस प्रशासन, कोल्हापूर महानगरपालिका, अग्निशमक दलाच्या वतीनं शोध मोहीम सुरू आहे. घटनास्थळी हर्षलच्या मित्रमंडळी, नातेवाईकांनी मोठी गर्दी केली आहे.